आता पूर्वी आपली जॉईंट फॅमिली असायची, आजी आजोबा मुलं सगळे घरी असायचे. त्यामुळे आई बाबांना जर ऑफिसमुळे वेळ नसेल तर आजी आजोबा मुलांकडनं संध्याकाळी स्तोत्र म्हणून घ्यायचे, देवापुढे दिवा लावणं, असे संस्कार घरी केले जायचे. पण आजकालच्या स्ट्रेसफुल लाईफमध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये कुठेतरी हा चांगला पार्ट आपण विसरतोय असं वाटतंय का तुम्हाला? सगळ्यात पहिले बघा, जेव्हा तुम्हाला स्ट्रेस यायला सुरुवात होते तेव्हा आपण बघतो की आपल्यामधलं बीपी फ्लक्च्युएशन्स होतं. म्हणजे काही जणांमध्ये लो बीपी होतं, काही जणांमध्ये हाय बीपी होतं. हृदयाची गती वाढणं, छातीत धडधडणं, घाबरणं, झोप न लागणं, कधी कधी भूकच लागत नाही. काही पेशंट सांगतात की मॅडम आम्हाला ताण आला, काही परीक्षेला जायचंय, भीती वाटली की आम्हाला काहीही खावंसं वाटत नाही. आणि याविरुद्ध असतं काही जण टेन्शन आल्यावर चॉकलेट्सवर चॉकलेट खायला सुरुवात करतात, कॉफीचे ग्लास संपवले जातात. पण हे का होतं? आता कॉफी किंवा चहा हे आपल्याला जेव्हा ताण येतो तेव्हा का प्यावंसं वाटतं, ह्याचं कारण माहिती आहे का? आज आपण बघतो की महाभारतामध्ये भगवान गोपाळकृष्णांनी काय सांगितलंय भगवद्गीतेमध्ये, तर तुम्ही कर्म करत राहा, तुम्ही फळाची अपेक्षा करू नका, तुम्ही कर्म करा, तुम्हाला त्या कर्माचं फळ आज ना उद्या नक्की मिळणार आहे, पण अपेक्षा ठेवू नका. त्यांनी काय सांगितलंय, स्थितप्रज्ञ व्यक्ती म्हणजे कर्मयोग सांगितलंय की तुम्ही कर्म करत राहा. श्रोते हो नमस्कार, मी डॉक्टर मानसी आपल्या सगळ्यांचं लाईफ मंत्रा विथ डॉक्टर मानसी या कार्यक्रमाच्या भागांमध्ये स्वागत करते. आजचा आपण एक वेगळा विषय घेऊन आलोय, तो म्हणजे ताण, स्ट्रेस. आजकाल आपण बघतो अगदी लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना खूप स्ट्रेस असतो. स्ट्रेस म्हणजे काय? जे ताणलं जातं, म्हणजे जिथे टेन्शन आहे तो स्ट्रेस आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपण उगीचच काही गोष्टींचं ओव्हर थिंकिंग करून मनाला, शरीराला त्याचं बर्डन देऊन स्वतःहून आपण ताण म्हणजे स्ट्रेस हा व्याधी स्वतःहूनच ओढवून घेत असतो. बघा, अनेक वेळेला आपण बघतो की स्ट्रेसचे अनेक प्रकार सांगितले जातात. आता एखादा असतो ॲक्यूट स्ट्रेस. ॲक्यूट स्ट्रेस म्हणजे कसं, एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला भाग घ्यायला जायचं आहे, सो आपल्याला एक्साइटमेंट असते, that is a good stress. आणि एखाद वेळी आपल्याला खूप त्याचं टेन्शन येतं, अँझायटी वाटते, that is a bad stress. असे दोन प्रकारचे स्ट्रेस आपल्याला त्यावेळेला जाणवत असतात. आणि एखादा असतो क्रॉनिक स्ट्रेस, म्हणजे कसा, एखाद्या व्याधीमुळे आलेला किंवा सततच्या रोजच्या टेन्शन्समुळे येणारा स्ट्रेस. तुम्हाला पण स्ट्रेस येत असतो का? तर तुम्ही पण आम्हाला कमेंट्समध्ये एकीकडे खाली सांगा ना की तुम्हाला कसा स्ट्रेस येतो. बघा, स्ट्रेसचे वेगवेगळे प्रकार आपण घेऊ शकतो. मनामधला ताण नियंत्रणात आणण्यासाठी आपण stress management करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आता पूर्वी आपली जॉईंट फॅमिली असायची, आजी आजोबा, मुलं सगळे घरी असायचे. त्यामुळे आई बाबांना जर ऑफिसमुळे वेळ नसेल तर आजी आजोबा मुलांकडनं संध्याकाळी स्तोत्र म्हणून घ्यायचे, देवापुढे दिवा लावणं, असे संस्कार घरी केले जायचे. पण आजकालच्या स्ट्रेसफुल लाईफमध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये कुठेतरी हा चांगला पार्ट आपण विसरतोय असं वाटतंय का तुम्हाला? खूप वेळा आपण म्हणतो की मुलांना मला ह्या गोष्टी शिकवायच्या आहेत, पण वेळ निघून गेल्यावर ती गोष्ट शिकवून चालेल का? आज विशीमधला आलेला तरुण घरी आलेल्या पाहुण्यांशी बोलत नाही किंवा एकटा रूममध्ये राहून मोबाईल बघत बसतो आणि कुठेतरी नात्यांमधला संवाद आपण हरवत चाललोय. हा संवादच नसेल तर ताण निर्माण होणारच आहे. काही पॉइंटर्स आता आपण बघूया की स्ट्रेसची एक्झॅक्ट कारणं काय असू शकतात. आता स्ट्रेसमध्ये आपण बघायला गेलो तर एन्व्हायरमेंटल स्ट्रेस, जसं की खूप पाऊस पडतो, त्या दिवशी आपल्याला वाटतं अरे बापरे आता काय होतं, खूप पाऊस पडतोय, ऑफिसला जायला लेट होईल का, असाही ताण आपल्याला यायला सुरुवात होते. किंवा आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की आज माझं हे काम पूर्ण नाही झालंय, म्हणजे माझा होमवर्क पूर्ण नाही झालाय, मग आता मला टीचर ओरडतील का, ह्याचा स्ट्रेससुद्धा मुलं घेत असतात. पण ह्या स्ट्रेसचं मॅनेजमेंट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय, टाईम मॅनेजमेंट. जर तुम्ही रोज सकाळी लवकर उठलात, रोज व्यायाम नीट केलात किंवा आहारामध्ये असं डाएट घेतलं तर हा स्ट्रेस तुम्हाला येणार नाहीये. कारण स्ट्रेस वाढल्यावर शरीरावर त्याची काय काय लक्षणं दिसू शकतात. सगळ्यात पहिले बघा, जेव्हा तुम्हाला स्ट्रेस यायला सुरुवात होते तेव्हा आपण बघतो की आपल्यामधलं बीपी फ्लक्च्युएशन्स होतं. म्हणजे काही जणांमध्ये लो बीपी होतं, काही जणांमध्ये हाय बीपी होतं. हृदयाची गती वाढणं, छातीत धडधडणं, घाबरणं, झोप न लागणं, कधी कधी भूकच लागत नाही. काही पेशंट सांगतात की मॅडम आम्हाला ताण आला, काही परीक्षेला जायचंय, भीती वाटली की आम्हाला काहीही खावंसं वाटत नाही. आणि या विरुद्ध असतं, काही जण टेन्शन आल्यावर चॉकलेट्सवर चॉकलेट खायला सुरुवात करतात, कॉफीचे ग्लास संपवले जातात. पण हे का होतं? आता कॉफी किंवा चहा हे आपल्याला जेव्हा ताण येतो तेव्हा का प्यावंसं वाटतं ह्याचं कारण माहिती आहे का? तर चहा किंवा कॉफी यांच्यामध्ये जे काही टॅनिन, कॅफिन असतं हे आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची उत्तेजना निर्माण करतात आणि आपल्याला आपण म्हणतो कॉर्टिझॉल नावाचं जे हार्मोन असतं ते शरीरातनं स्त्रवणं काही वेळासाठी कमी होतं. We feel happy. आपल्या आवडीचा पदार्थ खाल्ल्यामुळे डोपामाइन स्त्रवतं आणि काही क्षणासाठी आपला स्ट्रेस कमी होऊन आपल्याला बरं वाटतं. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की हा स्ट्रेस का येतो हे शोधणं. म्हणजे आता एखादी गोष्ट आपल्या मनाला सतत त्रास देत असेल, म्हणजे आता ऑफिसमध्ये गेल्यावर काही जण आपल्या विरुद्ध आपल्याला एकटं पाडत असतील किंवा बॉस सतत रोज काही ना काहीतरी कारण करून आपल्याला मुद्दाम एखादं काम एक्स्ट्रा देत असेल किंवा बोलण्याची एखाद्याची पद्धत आपल्याला आवडत नसेल तरी हा आपल्याला ताण येतो. एखादा रबर बँड आहे, सी the example, खूप ताणला खूप ताणला, त्याच्यातलं खूप टेन्शन वाढलं तर तो तुटतो.
त्यामुळे तुमच्या मनाला तोडून द्यायचं नसेल किंवा तुमचं मन तुम्हाला स्ट्रॉंग ठेवायचं असेल तर आजपासूनच स्ट्रेस मॅनेजमेंटला तुम्ही लक्षात ठेवायला हवं की स्ट्रेस मॅनेजमेंट का महत्त्वाचं आहे. एखादा कुंभार आहे, तो जेव्हा मातीचं मडकं बनवतो तेव्हा ते मडकं बनवताना त्या मातीचं जो त्याच्यामध्ये पाणी किती घालायचं आहे, की ते किती फिरवायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा परफेक्ट होतात ना तेव्हाच ते मातीचं मडकं स्ट्रॉंग तयार होतं, ते भाजायला पण लागतं. सो ह्या सगळ्या प्रोसेस आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. कधी कधी ना काही प्रकारचा स्ट्रेस हा खूप चांगलाही असतो बघा, कारण हा स्ट्रेस नसेल तर मग आपल्यामधला स्वैराचार वाढेल. आपण कितीही वाजता झोपू, कितीही वाजता उठू, पण आपल्याला एक धाक असतो, अरे बापरे 11 वाजले, बाबा ओरडतील, मोबाईल बाजूला ठेवायला हवा, वेळेवर झोपायला हवं. तर हा जो आहे धाकयुक्त स्ट्रेस काही वेळा हा आपल्या मनाची कॅपॅसिटी वाढवत असतो. आई वडील आपल्याला सांगतात वेळेवर जेवा, तेव्हा आपण वेळेवर जेवतो, किंवा व्यायाम करायला सांगितल्यावर व्यायाम करतो. हे सगळं काय आहे तर हे स्ट्रेस रिलीजर्स आहेत. हे तुमच्या शरीरात वाढणारा ताण कमी करतात. आपण एक एक्झाम्पल घेऊया. एक बादली आहे, त्याच्यामध्ये आपण तुम्हाला स्ट्रेस येणाऱ्या गोष्टी ठेवल्या, लाईक तुम्हाला एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा आहे त्याचा टेन्शन आला आहे, रोज अभ्यास किती वेळ करायचा आहे त्याचं टेन्शन आलं आहे, किंवा माझं वजन खूप वाढलं आहे ह्याचं टेन्शन आलं आहे, किंवा आपण असे वेगवेगळे की मला रात्री झोप येत नाही आहे त्याचं टेन्शन आलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण एका बादलीत भरल्या. आता ही बादली जर ओव्हरफ्लो झाली तर it will create some damage to your organs, म्हणजे काही ना काहीतरी इजा ती तुमच्या मेंदूला करणार आहे. पण जर त्या बादलीला तुम्ही एक छोटासा नळ काढलात आणि त्या नळातनं ते टॅप वॉटर बाहेर आलं, कसं टॅप वॉटर बाहेर येतं तसा हा तुमचा स्ट्रेस रिलीज केला तर तो ओव्हरफ्लो होईल का? नाही, तो ओव्हरफ्लो होणार नाही, त्याचा ताण तुम्हाला येणार नाही. आणि म्हणून आयुष्यामध्ये छंद खूप महत्वाचे आहेत. म्युझिक थेरपी, तुमच्या आवडीचं गाणं गुणगुणा, स्ट्रेस कमी करतं. तुमच्या आवडीचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर नृत्य, येस, स्ट्रेस बस्टर आहे. सगळ्यात पहिले म्हणजे ना कोणत्याही गोष्टीला घाबरणं सोडा. आज आपण बघतो की महाभारतामध्ये भगवान गोपाळकृष्णांनी काय सांगितलंय भगवद्गीतेमध्ये, तर तुम्ही कर्म करत राहा, तुम्ही फळाची अपेक्षा करू नका, तुम्ही कर्म करा, तुम्हाला त्या कर्माचं फळ आज ना उद्या नक्की मिळणार आहे, पण अपेक्षा ठेवू नका. त्यांनी काय सांगितलंय, स्थितप्रज्ञ व्यक्ती म्हणजे कर्मयोग सांगितलंय की तुम्ही कर्म करत राहा, मनाला सुख दुःखांनी तुम्ही फरक पडून देऊ नका. म्हणजे आपण माणूस आहोत, आपल्यामध्ये षड्रिपू आहेत, त्यामुळे आपण एवढ्या लगेच हे सगळं कॅप्चर नाही करू शकत, पण आपण सुधारणा आपल्यात करू शकतो. म्हणजे काय, कोणत्याही गोष्टीला रिॲक्ट करताना विचार करून रिॲक्ट करा, खूप फास्ट रिॲक्ट करू नका.
एखाद्याला तुमच्या वाणीतनं निघालेले शब्द खूप हर्ट करू शकतात, त्यामुळे विचारपूर्वक बोला. तुमची कृती अशी हवी की ती समोरच्याला हर्ट करणार नाही. स्वतःबरोबर इतरांचाही विचार करा. एखादं झाड आहे आणि त्या झाडाला पाणीच घातलं नाही, सूर्यप्रकाश दिला नाही, तर ते झाड वाढेल का? नाही, ते झाड वाढणार नाही. तसंच आपल्या जीवनामध्ये स्ट्रेस कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहेत आपली फॅमिली, आपले नातलग, आपले मित्रमंडळी की जे आपला चांगला विचार करतात. Always share. आपण आपल्या मनातलं दुःख एखाद्याला सांगितलं तर आपल्याला हलकं वाटतं, आपला स्ट्रेस निघून जातो. जसं की एखाद्या व्यक्तीला एखादा आजार आहे, जेव्हा तो एखाद्या डॉक्टरांशी मनमोकळेपणे त्याच्याबद्दल संवाद साधतो तेव्हा त्याला खूप छान वाटतं, रिलॅक्स वाटतं. आज अँझायटी, डिप्रेशनचे पेशंट इतके वाढलेले आहेत की त्यांना ह्या स्ट्रेसमुळे काय करायचं हे कळत नाही, इतका ताण त्यांच्या आयुष्यात निर्माण झालाय. बघा, स्ट्रेस टाळण्यासाठी, तुमच्या मनाची ताकद वाढवण्यासाठी एक महत्त्वाचा धातू आहे, तो म्हणजे मज्जा धातू. मी ऑलवेज सांगते की आपल्या शरीरामध्ये रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र असे सप्त धातू आहेत. यामधला प्रत्येक धातू चांगला तयार झाला तर आपला मज्जा धातू चांगला होणार आहे. तुमचा मज्जा धातू चांगला असेल ना तर तुम्ही स्ट्रेस खूप छान प्रकारे हँडल करू शकता. तुम्ही कोणत्याही कामाचा स्ट्रेस न घेता ते काम यशस्वीपणे पार पाडू शकता जर तुमचा मज्जा धातू चांगला असेल. तेलबिया जसं की बदाम, बदामामुळे हा मज्जा धातू पुष्ट होत असतो. कोणत्याही प्रकारच्या खिरी म्हणजे लाईक शेवयांची खीर आहे किंवा दुधीची खीर आहे, रव्याची खीर आहे, हे तुपामध्ये भाजून जर आपण दूध आणि तूपयुक्त ह्या खीर तयार केल्या आणि आठवड्यातनं एकदा आहारात घेतल्या तरी पण तुमचा मज्जा धातू खूप चांगला तयार होतो. म्हणजे तुमच्या मनाची कॅपॅसिटी वाढते की तो लोड तुम्ही सहन करू शकता. आता एखादा आपण विचार केला, एखादी छोटीशी फळी आहे, त्याच्यावर खूप वजन टाकलं चालेल का? ती फळी ब्रेक होऊन जाईल. पण ती त्याला आपण खाली बेस तयार केला, आपण व्यवस्थित बेस दिला तर ते वजन ते कॅरी करू शकतं. आणि हेच पेलण्याची ताकद आपल्या मनाला आणि आपल्या ब्रेनला आपल्याला द्यायची आहे, नाहीतर ह्या स्ट्रेसचा आपल्या शरीरावर आणि मनावर दूषित परिणाम होतो. तेल खायचं की नाही किंवा कोणतं तेल वापरायचं असे अनेक प्रश्न मनात असतात की तेलामुळे कोलेस्ट्रॉल वाढतो का? तर खोबरेल तेल आहे, तिळाचं तेल आहे, अशी वेगवेगळ्या प्रकारची जी तेलं आहेत ती प्रमाणामध्ये तुम्ही आहारात नक्कीच ठेवू शकता, कारण तेल हे वातावरचं सगळ्यात उत्तम औषध आहे. वात वाढला ना की स्ट्रेसमुळे जेव्हा कंप निर्माण होतो तेव्हा रात्री शांत झोपताना आपण थोडंसं तेल गरम करून जर अंगाला चोळून लावलं तरी पण हा स्ट्रेस कमी होत असतो.
stress management खूप डिफिकल्ट वाटत असलं तरी ते तेवढंही डिफिकल्ट नाहीये. आज आपण बघतो, पूर्वी स्त्रियांना घराच्या बाहेर जायची परवानगी नव्हती, घरी बसूनच सगळं काम त्यांना करायचं असेल, म्हणजे अगदी 6-6 बाळंतपणं त्यांची व्हायची, तरी पण कुठलाही स्ट्रेस त्यांना होता असं तुम्हाला वाटतं का? कोणी स्ट्रेसमुळे अल्कोहोल किंवा सिगरेट स्मोकिंग सुरू केलंय असं आपल्याला ऐकायला मिळालंय का? पण आज आपण सर्रास बघतो की मुलांपेक्षा मुलींमधलं स्मोकिंगचं प्रमाण वाढलेलं आहे आणि हे सगळं स्ट्रेसमुळे असेल तर हे आपण कुठे आपल्या समाजाला घेऊन चाललोय? आज स्मोकिंग हे आपण अनेक वेळा सांगतो की ह्यामुळे तुमच्या लिव्हरला, तुमच्या लंग्सना त्रास होऊ शकतो. कोणतीही क्रेज म्हणून फक्त आपण स्मोकिंग करणं किती योग्य आहे? कारण एक कण विषाचा असू दे किंवा 4 चमचे विष असू दे, सेमच त्याचा इफेक्ट शरीरावर कधी ना कधीतरी नक्की दिसणार आहे. काही जणांना त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन जाणवेल, काही जणांना पिंपल्स येतील, काही जणांना कोंडा येईल, काही जणांना IBS म्हणजे काही खाल्ल्यावर मलप्रवृत्ती वाढेल, काही जणांना ॲसिड रिफ्लक्स असेल. तर हे सगळं का होतं? तुम्हाला स्ट्रेस आल्यावर जी तुम्ही कृती करता त्याचा तुमच्या शरीरावर कुठेतरी साईड इफेक्ट होत असतो. मनाची ताकद वाढवणं. आज आपल्या शरीरामध्ये षटचक्र आहेत, या षटचक्रांमधनं आपल्या मनाची ताकद वाढत असते आणि मग हे आपल्याला स्ट्रेस बस्टर सारखे काम करतात. तुमच्या आवडीचं गाणं, तुमच्या आवडीचा पदार्थ खाल्लात तरी पण तुमच्या शरीरामध्ये डोपामाइन स्रवतं, व्यायाम केल्यामुळे एन्डॉर्फिन मिळतं, कॉर्टिझॉल कमी होतं आणि आपोआपच शरीरात स्ट्रेसमुळे होणारा हार्मोनल इम्बॅलन्स दूर होतो. आता बघा, कृष्ण नीती किती महत्वाची आहे. कर्ण आणि अर्जुन हे दोघेही कृष्णाचेच भक्त होते, पण अर्जुनाचा विजय का झाला? तर कर्ण बघत होता की अर्जुन काय करतोय, अर्जुनाने हे केलं ना, आता मी पण हे करतो. म्हणजे त्याचं ध्येय काय झालेलं की मी अर्जुनापेक्षा माझी लेवल कशी वाढवेल, म्हणजे it was a competition की तो बघत होता. पण अर्जुनाचं ध्येय काय होतं की मी माझी लेवल कशी वाढवेन, ही लेवल कशी वाढवेन. सो ऑलवेज ना कॉम्पिटिशन विसरून जा, कॉम्पिटिशनचा स्ट्रेस कधी घेऊ नका, कारण तुमच्या भाग्यात जे आहे ते कोणीही तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. जे तुमचं आहे ना ते तुमचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कधी अशी कॉम्पिटिशन वाटली तर त्याचा स्ट्रेस न घेता तुमच्या गुरूंशी तुम्ही त्याबद्दल बोला. तुमचे आध्यात्मिक गुरु याबद्दल तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतीलच. आता सगळ्यात पहिले बघा की तुम्हाला आठवतं एक अकबर बिरबलाची गोष्ट होती. एक रेष अकबर काढतो आणि त्याला सांगतो की ही हात न लावता ही रेष तू मला छोटी करून दाखव. तर बिरबल काय करतो, त्याच्या बाजूला एक मोठी रेष काढतो, त्यामुळे ती रेष जी असते ती आपोआप छोटी असते. म्हणजे दुसऱ्याची लेंथ कमी करण्यापेक्षा तुम्ही स्वतःची उंची वाढवा, म्हणजे तुम्ही स्वतःवर फोकस ठेवा, स्वतःला समजून घ्या की तुम्हाला स्ट्रेस काय येतोय. तुम्ही तुमचे पॉइंटर्स लिहून काढा की मला कुठल्या गोष्टीचा त्रास होतोय, कोणी मला माझ्या वजनावरनं बोलल्यावर मला त्रास होतोय का, ए काय किती बारीक आहेस, एका काय जाडी आहेस, मग आपण अशावेळी त्या प्लेस तिकडे जाणं आपण बंद करतो का? तर आपल्याला वाटतं नको गेल्यावर हे यांची वाक्य ऐकायला लागतील, नको जाऊया. पण आजकाल आपला कॉन्फिडन्स जर चांगला असेल ना तर आपण व्यवस्थित त्याच्यावर उत्तर देऊ शकतो, कोणाचाही अपमान न करता. सो स्वतःला समजून घ्या, काय बोलायचं हे ठरवा, कधी एक्साइटमेंटमध्ये बोलू नका. तुमचे पॉइंटर्स तुम्ही काढा की तुम्हाला काय करायला आवडतं, तुमची अशी कोणती गोष्ट आहे की जे केल्यावर तुम्हाला एकदम हलकं वाटतं. स्ट्रेस येतो ना तेव्हा अशी काही वाक्य आहेत की ऑल is वेल, नाही सगळं नीट आहे, सगळं छान होणार आहे, नाही हे जे काही माझ्या आयुष्यात घडतंय ना हे माझ्या चांगल्यासाठी आहे, अशी वाक्य मनामध्ये रिपीट केलीत ना की तो मनाचा कॉन्फिडन्स आपोआप वाढतो. तो मनाचा कॉन्फिडन्स आणि will power हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता ह्यातला एक महत्त्वाची थेरपी म्हणजे काय, तर सगळ्यात महत्त्वाची थेरपी म्हणजे नामस्मरण. तुम्ही मनापासून ओंकाराचं नामस्मरण किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असं नामस्मरण करू शकता की ज्याने तुमची अँझायटी, चिंता पळून जाईल. हनुमानाचं मंदिर हे आपल्या सगळ्यांच्या घरापासून खूप जवळ असतं, पण आपण किती वेळा देवळात जातो? जमलं तर दर मंगळवारी किंवा शनिवारी आपण त्या देवळात गेलो तर तिथल्या ज्या व्हायब्रेशन्स असतात त्यामुळे आपला ऑरा क्लीन होऊन आपल्या मनाची ताकद वाढते. भीमरूपी स्तोत्र त्यासाठीच सांगितलंय ना की ज्यामुळे तुमच्या मनाची ताकद वाढणार आहे. बघा प्रभू श्रीराम नुसतं त्यांचं नाव लिहिल्यावर सुद्धा तो दगड पाण्यावर तरंगून अख्खा त्याच्यापासून पूल तयार होऊ शकतो. तर आपण जर जय श्रीराम म्हटलं तर आपल्या मनाची ताकद का नाही वाढणार? पण ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. जर ह्या माहीत असतील तर त्याचा अवलंब केला तर स्ट्रेसमुळे येणारा ताण आपण दूर करू शकतो. स्ट्रोक म्हणजे हल्ली लोकांना असं वाटतं ॲसिड रिफ्लक्स, जळजळ झाली म्हणजे आता झालं, आता मला काहीतरी हार्ट प्रॉब्लेम सुरू झाला आहे, किंवा अशा काही गोष्टी ज्या असतात ना की ज्यांचं त्यांना कारण माहीत नसतं, कॉज दिसत असतो, सिम्पटम दिसत असतात आणि मग उगीच टेन्शन घेतलं जातं. याच्यासाठी तुमचा फॅमिली डॉक्टर हवा की तुमच्या फॅमिली डॉक्टरशी तुम्ही या मनमोकळेपणे या सगळ्या गोष्टी बोलून तुम्ही तुमचा ताण कमी करू शकता. ताण कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या काही सोप्या टिप्स, जो म्हणजे मज्जाधातू तुमचा वाढवायचा आहे, रोज व्यायाम करायचा आहे, योगासनांचं महत्त्व विसरू नका, योगासनं नियमित करा, सूर्यनमस्कार करा, योगनाद साधना किंवा अनाहत साधना, याच्यामध्ये काय की सतत काहीतरी करायला पाहिजे असं नाही, बाहेर एखादा छान आवाज येतोय तो कधीतरी ऐका, धबधब्याचा आवाज, चिमण्यांची चिवचिवाट, यांनी सुद्धा आपला स्ट्रेस कमी होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉइंटर्स लिहून काढा की तुम्हाला स्ट्रेस का येतोय. स्ट्रेस आल्यावर डीप ब्रीदिंग करायचंय, श्वासाचे व्यायाम करायचे आहेत, एखादी एक जागा ठरवा की तिथे बसल्यावर तुम्हाला रिलॅक्स वाटतंय का. पूर्वी आपण नामस्मरण करायचो तेव्हा खाली आसन घेऊन बसायचो की आपोआप त्या पोझिशनची आपल्याला सवय होते. एकाच ठिकाणी एकाच वेळेला केलेलं नामस्मरण खूप फायदा देऊन जातं. त्यामुळे रोज एक नियमित वेळ ठरवून जर नामस्मरण केलं आणि मेडिटेशन त्यातनं झालं तर खूप छान असं मनावरती नियंत्रण तुम्हाला मिळवता येतं. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सगळे धातू तुमचे चांगले तयार असतील तर तुमच्यामधलं ओज चांगलं तयार होतं आणि तुमच्या मनाची ताकद वाढून तुम्ही stress management योग्य प्रकारे करू शकता. तुमचे पण काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला जरूर कमेंट्समध्ये विचारा. तुम्हाला stress management करायची असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही क्लिनिकमध्ये येऊन आम्हाला भेटू शकता. आणि हा स्ट्रेस मॅनेजमेंटवरचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जरूर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आम्हाला फॉलो, सबस्क्राईब, लाईक नक्की करा.